मराठवाड्यासह राज्यभरातील अनेक ठिकाणी महापुरानं थैमान घातलंय. Marathwada महापुराच्या विळख्यात सापडला असतानाच आता उत्तर महाराष्ट्रात देखील पावसानं थैमान घातलंय. या पुरामध्ये कुणाची शेती, कुणाची गुरंढोरं तर कुणाचा संपूर्ण संसार वाहून गेलाय. पाहूया महापुराची विदारकता दाखवणारा हा रिपोर्ट.
Chhatrapati sambhajinagarमधील Gangapur तालुक्यात पावसानं थैमान घातलंय. हजारो एकरवरील पिकं पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. Vaijapur तालुक्यात 2 दिवस झालेल्या पावसामुळे सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या Shivar गावात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. यामध्ये अनेक घरांची पडझड झाली आहे. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झालंय. गोदावरी नदीकाठच्या पाणी पातळीत वाढ झाली असून Nanded मधील विष्णुपुरी प्रकल्पाची ही महाकाय दृश्य समोर आली आहेत. Beed मधील Bindusara dam पूर्ण क्षमतेनं भरलंय. धरणाच्या मोठ्या आणि मुख्य सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. Nashik मध्ये झालेल्या पावसामुळे गोदावरीला पूर आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनाकडून देण्यात आल्या आहेत. Ahilya nagarला जोरदार पावसानं झोडपलंय. Shegaon Pathardi तालुक्यात सर्वाधिक पाऊस बरसलाय. Shegaonमधील Bhangur गावाला पाण्यानं वेढा दिलाय. त्याचीही ड्रोन दृश्य समोर आले आहेत. तिकडे Shirdi लाही पावसाचा फटका बसलाय. शहरातील Kalika nagar मधील काही घरांमध्ये पाणी शिरलंय. त्यामुळे नागरिकांचं प्रचंड नुकसान झालंय. चाळीसगावमधील Manyar धरणावरील Manik punj प्रकल्पातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. Satara यातील Maswad शहरात ठिकठिकाणी पाणी साचल्यानं इथलं जनजीवन विस्कळीत झालंय.